आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो फाडला गेल्याच्या निषेधार्थ आयोजित आंदोलनात प्रत्यक्ष आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी प्रथमच सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचे आभार. परंतु याचबरोबर मनुस्मृतीबाबत त्यांनी आपली भूमिका मात्र जाहीर न केल्याचाही निषेध करून लवकर भूमिका जाहीर करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी केली.
मुळातच देशामध्ये आणि राज्यामध्ये मनुस्मृतीची विचारधारा मानणारं सरकार हे आहे असा आमचा पूर्णपणे मानस आहे. परंतु आजपर्यंत त्यांनी स्पष्टपणे अशा पद्धतीची भूमिका घेतली नव्हती. परंतु महाराष्ट्र शासनाने शालेय पाठ्य अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही सर्व आंबेडकरवादी आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि या हा जो निर्णय आहे हा निर्णय शासनाने ताबडतोब रद्द करावा अशा पद्धतीची मागणी क करत आहोत. आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. या महाड येथील आंदोलनामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला, याही कृतीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. परंतु खऱ्या अर्थानं या आंदोलनात बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा संबंध येत नसताना सुद्धा तो फोटो हा या आंदोलनामध्ये आला कसा याचीही सखोल चौकशी करण्याची नितांत गरज आहे. कारण बाबासाहेब मनुस्मृतीचा शालेय समावेश हा विषय बाजूला पडावा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो फाडल्याचा बाऊ हा सत्ताधारी पक्षाकडून संपूर्ण राज्यभर केला जातोय. त्याच अनुषंगानं सातारा शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनामध्ये आजपर्यंत सातारा शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलनं झाली, परंतु प्रत्यक्षात आमदार शिवेंद्र भोसले हे कधीही सहभागी झाले नाहीत. मात्र बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याच्या निषेधार्थ के केलेल्या आंदोलनामध्ये मात्र ते सहभागी झाले. त्याबद्दल आम्ही आंबेडकर प्रेमी म्हणून आम्ही त्यांचा आभार मानतो. पण आम्ही त्यांना अशी विनंती करतो की आमदार साहेब, ज्या छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक नाकारणारी मनुस्मृती आहे त्या मनुस्मृतीचा अभ्यासक्रमामध्ये सहभाग करण्याच्या संदर्भामध्ये शासनानं जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाबद्दल आपली भूमिका अजूनही आपण स्पष्ट केली नाही. ती भूमिका स्पष्ट केली तरच खऱ्या अर्थानं आपला चेहरा जनतेला स्पष्ट होईल. आणि आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी चंद्रकांत खंडाईत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मागणी करतोय की आपण या संदर्भात आपली भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी.